नमस्कार मंडळी, छोट्या पडद्यावरील मालिकांमध्ये कलाकारांच्या जोड्या या बऱ्याचशा प्रेक्षकांच्या आवडत्या ठरतात. मालिका बंद झाल्यानंतर ही जोडी पुन्हा एकदा कधी प्रेक्षकांच्या भेटीला येते याकडे चाहत्यांचे लक्ष लागून असतं. अशातच मालिका संपल्यानंतर ही लोकप्रिय जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तर कलर्स मराठीवर अशोक मामा ही मालिका प्रेक्षकांची आवडती मालिका ठरली आहे. या मालिकेत एका नव्या पात्राची एंट्री होणार आहे. तर हे नवं पात्र साकारणारा अभिनेता कलर्स मराठीवरील एक जुना चेहरा आहे, तो म्हणजे इंद्रनील कामत. इंद्रनील कामत हा भैरवीच्या बॉसची भूमिका साकारताना दिसेल. आता इंद्रनीलच्या येण्याने भैरवी आणि अशोक मामा यांच्या आयुष्यात कोणतं नवं वळण येईल हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. दरम्यान इंद्रनील आणि भैरवी हे पात्र साकारणारी अभिनेत्री रसिका वाखरकर यांनी या अगोदर कलर्स मराठीवरील फिरतीचा वनवा उरी पेटला या लोकप्रिय मालिकेत एकत्र काम केलं होतं. परंतु अचानक या मालिकेने प्रेक्षकांचा निरोप घेतल्याने या मालिकेचे चाहते खूपच नाराज झाले होते. यानंतर ही लोकप्रिय जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला कधी येणार याकडे सर्वांच्या नजरा लागल्या होत्या. अशातच आता ही जोडी पुन्हा एकदा प्रेक्षकांच्या भेटीला आली आहे. तर अशोक मामा या मालिकेत होत असलेल्या इंद्रनील कामतच्या एंट्रीबद्दल तुम्हाला काय सांगायचं आहे, यासोबतच ही मालिका तुम्हाला कशी वाटते हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.